काळ धन्य झाला, संदेहाची गाठ सुटल्या गेली आणि भवनदीचा तुम्ही तारा झाला. या सगळ्या गोष्टीला कारण काय? तुकोबाराय म्हणले देवाचं नामस्मरण. विठोबा वरती हात करा सर्वांनी, वरती हात करा सर्वांनी, टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. वा वा, हाताखाली करा. वा, केले, धन्यवाद. झालेली सेवा सद्गुरू बाळूमामांच्या चरणारविंदी समर्पित करत असताना या ठिकाणी सेवेचा योग ज्यांच्यामुळे प्राप्त झाला, आदरणीय नामदेवजी महाराज यांच्यामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग. खऱ्या अर्थाने मी इथं आले होते का, मी माझा पूर्ण मूड गेलेला होता, काकांना माहिती होता. मी कथा करून आले आणि पंधरा दिवस झाले ठेपाच नाही महाराज, सारखं कथा कीर्तन कथा कीर्तन कथा, दोन तीन तास तिकडे बोलायचं, एनर्जीच राहिली नव्हती. पण सगळा समाज, सगळं वातावरण पाहिलं, सुंदर वातावरण आणि सुंदर वातावरणामध्ये सर्व माता भगिनी पुरुष मंडळ सर्वांची जसा तुकोबरायच्या जीवनातला काळ धन्य झाला, संदेह गेला, भवनदीचा तारा झाले आणि पायाचा प्रसाद संतांच्या त्यांना मिळाला, तसाच सद्गुरू बाळूमामांच्या पायाचा प्रसाद तुम्हाला मिळावा, तुमचं जीवन धन्य व्हावं, तुमचा असणारा काळ धन्य व्हावा, वेळ धन्य व्हावी, भवनदीचा तारा तुम्ही त्या ठिकाणी व्हावा आणि तुमच्या जीवनातला संदेह संशय असा निघून जावा, एवढीच प्रार्थना आजच्या सेवेच्या माध्यमातून सद्गुरू बाळूमामांच्या चरणारविंदी करते. झालेली सेवा सर्व माता भगिनींच्या सर्वांच्या चरणारविंदी बाळूमामांच्या चरणारविंदी समर्पित करत असताना बोलता बोलता एक अर्धा शब्द गेला असेल, कुणाच्या हृदयाला लागला असेल तो माझा मला परत करा. तुमच्या परमार्थाकरता आणि प्रपंचाकरता जे उपयोगी पडेल ते नक्की. थांबा दोन मिनिटं, मला दोन मिनिटं वेळ द्या प्लीज. जे तुमच्या परमार्थाकरता आणि प्रपंचाकरता उपयोगी पडेल ते नक्की घेऊन जा. आणि महत्वाचा संदेश म्हणजे श्री क्षेत्र नाथ महाराजांच्या पत्रिका नाही आणली आपली एक पण दैवरांवर दोन पत्रिका घेऊन श्री क्षेत्र नाथ महाराजांच्या चावीने श्री क्षेत्र नाथ महाराजांच्या चरण कमल सानिध्यामध्ये लवकर पैठण क्षेत्र क्षेत्रामध्ये नाथ महाराजांच्या चरण कमल सानिध्यामध्ये माता गोदावरीच्या पवित्र कुशीमध्ये एक वारकरी संप्रदायाचं छोटंसं रोपटं लावण्याचं कार्य मी हातामध्ये घेतलेलं आहे. एक छोटीशी वारकरी संप्रदायाची सेवा म्हणून त्या ठिकाणी करत आहे. ज्ञानाई मुलींची वारकरी शिक्षण संस्था, फक्त आणि फक्त मुलींची, मुलांची नाही, मुलींची वारकरी शिक्षण संस्था एक आयोजित केलेली आहे. नाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने दोन तीन वर्षाचा त्या ठिकाणी प्रवेश आहे, पण चांगल्या पद्धतीने चालू आहे. आताही संस्थेमध्ये तीस पस्तीस विद्यार्थिनी आहेत. या तुमच्या शेजारी उभा, माझ्या शेजारी उभा राहिलेल्या या मुली यांचा सुद्धा एकाच वर्षाचा प्रवेश आहे. म्हणून सुंदर असं गायनही आहे, सुंदर अभ्यासाची शैली चांगल्या पद्धतीची आहे. एका वर्षातल्या मुलीचा जवळजवळ गीतेचे सात अध्याय, विष्णू सहस्रनाम, निवडक अभंग, पन्नास पन्नास निवडक अभंग, माऊलीचा हरिपाठ आणि नाथ महाराजांचा हरिपाठ, गीतेचे तीन अध्याय, नववा, बारावा, पंधरावा आणि विष्णू सहस्रनाम मुखोद्गत ते आत्ता गेलेल्या मुली यांना तुम्ही झोपेतूनही उठवा आणि या गोष्टीतलं काही म्हणायचं सांगा, त्या अर्ध्या रात्री सुद्धा म्हणून देतील. म्हणून आमच्याकडे आलेली मुलगी तुम्हाला पैसाच कमवून देईल सांगता येत नाही, तुम्हाला बंगल्यात बसवल, फॉर्च्युनर मध्ये फिरवल सांगता येत नाही, पण आमच्याकडे आलेलं लेकरू माई बापाची स्वाभिमानाची मान कधी खाली करू देत नाही याची मात्र शाश्वती आहे. म्हणून कुणाला जर आपली मुलगी पाठवायची असेल तर नक्की संपर्क करा. संस्थेच्या माध्यमातून पत्रिका आलेली आहे, त्यावरती संस्थेची सगळी माहिती आहे. आणि शक्यतो आपल्या समाज जो वारकरी संप्रदायापासून वंचित आहे तर याला इकडं पाठवा, ते कीर्तनकार होईल, कथाकार होईल किंवा मृदंगाचार्य होईल, गायनाचार्य होईल हे मला सांगता येत नाही. आणि ती अपेक्षा संततीकडून तुम्ही कधी करूही नका. तिथं फक्त अपेक्षा करा की हा चांगला वारकरी कशानं होईल, चांगला परमार्थ कशानं करता येईल. म्हणून ही संस्थेची आपल्या या ठिकाणी पत्रिका आलेली आहे, सर्व माहिती संस्थेची या ठिकाणावर आहे. तुम्हाला सर्वांना कोणाला जर पाठवायला लागत असेल तर नक्कीच ही पत्रिका घेऊन जा आणि सगळी माहिती त्याच्यावरची नोट करा. आपल्या गावामध्ये एखादी पुन्हा एक आमची संस्था एक छोटीशी सेवा वारकरी संप्रदायाची करते. आपल्या गावामध्ये एखादी मुलगी अनाथ आहे, तिला वारकरी संप्रदायामध्ये येण्याची इच्छा आहे, हा हा संदेश तुम्ही नक्की नोट करा बरं का. ते चुकीचे संदेश आहेत, बोलते तुम्हाला नंतर. हा संदेश नक्की नोट करा. एखादी अनाथ मुलगी आपल्या गावामध्ये आहे आणि तिला आई नाही, वडील नाही, पण तिला वारकरी संप्रदायामध्ये येण्याची इच्छा आहे, पण आर्थिक बाजू नसल्यामुळे ती या क्षेत्रामध्ये येऊ शकत नाही. पण येण्याची मानसिकता जर चांगली असेल, येण्याची इच्छा असेल तर तिच्याकडून रुपाही डोनेशन न घेता चार वर्षाच्या शालेय शिक्षणासोबत वारकरी शिक्षण संस्थेचं सुद्धा सगळी जिम्मेदारी मोफत मध्ये, सगळी जिम्मेदारी मोफत मध्ये. तिचा कपडा लट्टा, जेवण, राहणं खाणं, शाळेचं शिक्षण आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण चार वर्षाचं तिचं मोफत आमची संस्था करून दिलं जाते. म्हणून आपल्या गावात, आपल्या परिसरात, आपल्या पाहुण्या रावळ्यात अशी जर एखादी मुलगी असेल तर नक्की माझ्यापर्यंत पोहोचून त्यामध्ये तिच्या परमार्थामध्ये तुमचा सुद्धा एक खारीचा वाटा टाका, अशीच तुम्हाला सर्वांना प्रार्थना करते. आता कधी आले पैठणला तर या आमच्या संस्थेवरती, आमची संस्था तुमची सातत्यानं वाट पाहत राहील. तिथं अनाथ मुली आहेत, आता सुद्धा माझ्याकडे काही मुली आहेत. अशी एखाद्या मुलीचा खर्च घेण्याची एखाद्यांची इच्छा असेल, एखादा माणूस श्रीमंत असेल, एखादी मुलगी मुलीचा चार वर्षाचा खर्च घेण्याची माझी इच्छा आहे, अशी जर कोणाची इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही संपर्क करून साधू शकता की एका मुलीचा खर्च मला जे घेण्याची इच्छा आहे, अशी कोणाची मानसिकता असेल तर नक्की कळवा. आणि नंबर घ्यायचा असेल तर नंबर घ्या संस्थेचा, शहाण्णव घ्या. मोबाईल आहेत का तुमच्याकडं? कोणाला संपर्क करायची इच्छा असेल तर नंबर घ्या, शहाण्णव झिरो चार चौदा सत्याहत्तर चाळीस. नंबर नोट करून घ्या, पत्रिकेवरही नंबर आहे. आणि पैठणला आले तर या आमच्या संस्थेवर. ज्ञानेश्वर.